Bhandara जिल्ह्यात तुमसर तालुक्यातील परसवाडा देववाडी येथे आत्मा व कृषी विभाग महाराष्ट्र शासन तर्फे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत कार्यशाळा घेऊन सेंद्रिय शेतीबाबत येथील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, समाज कल्याण विभाग, बाल कल्याण विभाग अशा विविध योजनांची माहिती येथील महिलांना देण्यात आली. यावेळी आत्मा तुमसरचे मार्गदर्शक चंद्रशेखर खंडाईत BTM यांनी सेंद्रिय शेतीबाबत मार्गदर्शन केले. त्यात सेंद्रिय शेतीचे फायदे व रासायनिक शेतीचे नुकसान याबाबत समजावून सांगितले. यावेळी माविन संस्थेचे LC Deepak Palewar, Mavin संस्थेच्या संयोगिनी अनुसया देशमुख, गाव प्रतिनिधी वंदना वाघमारे, महावीर संस्थेच्या CRP शोभा भगत, दूध व्यवसाय संस्थेचे संचालक तंटामुक्ती अध्यक्ष शामराव पाटील, शेतकरी रामचंद्र शिंगाडे, भिक्षुक ठवकर तसेच माहीम संस्थेच्या 19 महिला बचत गटातील महिला उपस्थित होत्या. संतोष शेंडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
सेंद्रिय आहे. लगेच ते तुम्हाला इथून फोन करतील किंवा तुमच्याकडे किती माल आहे सेंद्रियचा असं सांगा आणि ऑनलाईन उपयोग असेल तर ऑनलाईन आहे आणि माल म्हणजे तुम्हाला दुसरीकडे जायची गरज पडणार नाही. आणि असंही आपल्याकडे एवढी मागणी आहे, म्हणजे नागपूरला जेवढा मेडिकल असोसिएशन वाडी म्हणजे ते तुमचा आहे पण वाडी तर पहा, तुम्ही करता मंजूर आहे. ऐका ना, ते ठीक आहे, नाही आहेत काही काही शेतकरी आहेत का 5 वर्षापासून, कोणी 10 वर्षापासून, कोणी 4 वर्षापासून सेंद्रिय शेती करून राहिले आणि ओरिजिनल प्युअर सेंद्रिय शेती करून राहिले. आपल्या तुमच्या तालुक्यामध्ये भरपूर शेतकरी आहेत. म्हणजे तुम्ही जर हे या साईडला गेल्या
चिखलीला आहे सर.
चिखली, देशमुख, हा देशमुख आहे, चिखलीला आहे, ते गंगाम आहे, तर चंदाम आहे.
देशमुख.
म्हणजे हे नाकाडोंगरी लेंडीच्या साईडला जर गेल्या तर काही काही शेतकरी ओरिजिनल म्हणजे टोटल सेंद्रिय करून राहिले, टोटल सेंद्रिय शेती आहे त्यांची. म्हणजे एक रुपया ते कोणतं रासायनिक खत मारत नाही, औषध मारत नाही, म्हणजे कृषी केंद्रावरती गेलेच नाही, परंतु त्यांची टोटल सेंद्रिय.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.